क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
जयसिंगपूरमध्ये भरदिवसा तरुणावर चाकू हल्ला, नागरिक आक्रमक, दोषींवर कडक कारवाईची मागणी. जयसिंगपूर शहरात गेल्या काही वर्षापासून वाढलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 6 डिसेंबर रोजी दुपारी गल्ली नंबर 11 येथे पुंडलिक गाडीवडर याने शाहरुख मुजावर व आकाश नलवडे याच्यावर चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. ही घटना भर दिवसा झाल्यामुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. हल्ल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत असलेले आकाश नलवडे पोलीस स्टेशनकडे धावत गेले. वाटेत क्रांती चौकात पोलीस गाडी व कर्मचारी उपस्थित असतानाही जखमी युवकाने मदतीची विनंती केली असता संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला धुडकावून लावल्याचा आरोप करण्यात आला आहे. जखमी अवस्थेत स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतरही मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी गाडी देण्यास नकार दिला गेला असल्याचा गंभीर आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. या पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे जखमी युवकाचा जीव धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली होती. या संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ जयसिंगपूर येथील नागरिक व महिलांनी मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनमध्ये गर्दी केली आणि पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देत तीव्र संताप व्यक्त केला. निवेदनामध्ये हे ठामपणे स्पष्ट करण्यात आले की आरोपी पुंडलिक गाडेवडर यांच्यावर तात्काळ गंभीर गुन्हा दाखल करून अटक करावी, त्याचे पूर्वीचे गुन्हे तपासून त्याला जयसिंगपूर व कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करावे, कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कडक विभागीय कारवाई करावी, अन्यथा नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. या घटनेनंतर जयसिंगपूरमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलीस प्रशासनाकडून आता नेमकी काय भूमिका घेतली जाते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.